जिंतूर येथे सम्राट अशोक बुद्ध विहारामध्ये रमाई महिला विचार मंच जिंतूर तालुक्याच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आगळा वेगळा संकल्प करून खऱ्या अर्थाने अभिवादन करण्यात आलंय. पाहूयात. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपल्यातून जाऊन 67 वर्ष पूर्ण झाले. खरंच आपण बाबासाहेबांनी सांगितलेल्या गोष्टी आचरणात आणतो का? आपल्या संपत्तीचा 20वा हिस्सा आपण समाजासाठी देतो का? धार्मिक सामाजिक कार्यामध्ये आपण हिरेरीने सहभाग घेतो का? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर येथे धम्मदीक्षा सोहळ्यामध्ये सांगितलेल्या बौद्ध धम्माचे आचरण करतो का? हे आता आपल्याला स्वतःला प्रश्न विचारले पाहिजे. आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे. याची सुरुवात आपल्याला आपल्या स्वतःपासून केली पाहिजे. कुठेतरी चिंतन मनन करून आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो. आपण छोट्या छोट्या परिवर्तनातूनच सुरुवात करायला पाहिजे. हाच एक आदर्श सामाजिक उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही हे छोटंसं पाऊल उचलून संकल्प करूया अशी सामूहिक शपथ घेतल्याची माहिती संयोजिका रमाई महिला विचार मंच अध्यक्षा आशा संभाजी खिल्लारे यांनी दिली आहे. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी एक आदर्श आगळा वेगळा उपक्रम राबवला. या सामूहिक शपथचे वाचन देखील करण्यात आलं. यावेळी सचिव सुमनबाई प्रधान, सदस्य शांताबाई धबडगे, करुणा सूर्यवंशी, सुकेशनी प्रधान, सुनीता पाटील, जयमाला अंबोरे आणि कमल खिल्लारे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Guniratna Wakode, MCN news, Jintur.
Babasaheb Ambedkar यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण सर्व उपासक उपासिकांनी 67 वर्षे महापरिनिर्वाण दिनानिमित्त झालेले आहे, तरी आपण अनुयायांनी काय केलेले आहे या निमित्ताने अनुकरण केले पाहिजेत आणि सर्व उपासक उपासिकांनी एक संकल्प केला पाहिजे. त्या निमित्ताने आज आपण सर्व एक बाबासाहेबांच्या खरंच अनुयायी असल्याचे एक संकल्प करू आणि बाबासाहेबांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली देऊ.